मुलीचा जन्म, वयात आली की मासिक पाळी, ओढणी सांभाळणं, सातच्या आत घरात, नोकरी पद्धत शिरपणे, एखाद्याला समजावणं, घरची जबाबदारी, लग्न, संसार, सासर सांभाळणं, बाळंतपण, फसवणूक, मातृत्व. वाटत असलं तरी स्त्रीचा जन्म सोपा नाही, तरीही ती सर्व परिस्थितीत कणखर असते. ती रुसते, भांडते, अपेक्षा ठेवते, हक्क गाजवते, भरभरून बोलते, तोवर ती तुमची आहे. हे सर्व संपून जेव्हा ती फसवं हसेल पण व्यक्त व्हायचं टाळेल, विश्वास बाळगा तुम्ही तिला गमावलत. इतकी सोपी असते ती समजायला. माणूस दोन पद्धतीनं जिंकतो, एकतर स्वतःच्या हिमतीनं किंवा इतरांच्या पुढं पुढं करून मागं मागं करून. पण असं कुणाच्या मागं पुढं करून माणूस जेव्हा जिंकतो तेव्हा त्यात स्वाभिमान नसतो आणि स्वाभिमानाशिवाय जिंकणं ही त्या माणसाची सर्वात मोठी हार असते. आपल्यासोबत दुसऱ्याचंही चांगलं व्हावं अशी मानसिकता ज्यांची असते ना, त्यांना आयुष्यात काहीही कमी पडत नाही. लक्षात ठेवा, वेळेनुसार जशा तारखा बदलतात तसं गरजेनुसार लोकांच्या बोलण्याची पद्धतसुद्धा बदलते. त्यामुळं जास्त माणुसकी दाखवत नाही बसायचं, नाहीतर नंतर त्रास आपल्यालाच होतो. माणूस हसला म्हणजे तो खुश असतो असं नाही. कधीकधी या खोट्या हसण्यामागं कितीतरी दुःख दडलेली असतात. चतुरपणा करावा की प्रामाणिकपणा हे संस्कारावर अवलंबून असतं, कारण चतुरपणाला चार दिवसाची चमक असते, पण लक्षात ठेवा, प्रामाणिकपणा हा आयुष्यभर चमकत राहतो. समोरचा व्यक्ती प्रत्येक वेळी तुम्हाला समजूनच घेईल या भ्रमात राहू नका, कारण इगो आजकाल प्रत्येकाजवळ आहे. पुरावे कमी पडतात तेव्हा चांगला माणूसही अपराधी ठरतो. विचार कमी करा आणि शांत झोपा. जे होईल ते चांगलंच होईल. जितकं मोठं मन तितकेच सोपे जीवन. वादाने अधोगती, संवादाने प्रगती. जग काय म्हणेल हा विचार करू नका, कारण लोक फार विचित्र आहेत. अपयशी लोकांची थट्टा करतात आणि यशस्वी लोकांना विरोध करतात. या जगात सर्व काही सापडेल, पण स्वतःची चूक मात्र कधीच सापडत नाही. पण ज्या दिवशी ती सापडेल त्या दिवसापासून आपलं आयुष्य हमखास बदलून जाईल. म्हणून चालताना पाऊल, बोलताना शब्द, बघताना दृष्टी आणि ऐकताना वाक्य या चार गोष्टी काळजीपूर्वक आपण पाळल्या तर जीवनात वादळं निर्माण होणारच नाहीत. तुम्ही मनापासून इतरांचं भलं व्हावं ही इच्छा जरी मनात आणली तरी सुख तुमच्या दारी पाणी भरेल.
शाळेच्या गेटच्या बाहेर उभा राहून वाट बघणारा मित्र जेव्हा एक गोळी रुमालात गुंडाळून दाताने तोडून झाल्यावर बोलायचा, कुठलं पण घे, दोन्ही सारखेच आहेत. त्या निरागस मनाची आणि मैत्रीची सर आजच्या कुठल्याच डेला नाही आहेत. वेळ जेव्हा न्याय करते तेव्हा साक्ष आणि पुराव्यांची गरज नसते. वेळ लागेल पण काहीतरी चांगलं होईल. माणसाला जसं पाहिजे तसं होईल, कारण माणसांचे दिवस खराब असतात, त्यांचं आयुष्य नाही.